मुलगी आता मोठी झाली. नुकतीच तिने चौथीची परीक्षा दिली. आता ती पाचवीत जाणार. तिच्यासाठी नवीन शाळा आता बघावी लागेल. मुलगी फार हुशार आहे. योग्य मार्गदर्शन मिळालं तर तिला नक्कीच भविष्यामध्ये काहीतरी मोठं करता येईल.
बाबा, काय विचार करताय आणि इतके गप्प का बसलाय?
बाळा, काही नाही रे, तुझ्या नवीन शाळेचा विचार करतोय.
माझी शाळा?
होय, आता तो चौथीची परीक्षा दिली. चौथीची परीक्षा पास होऊन आता तो पाचवीला जाणार. त्यामुळे आपल्याला आता नवीन शाळेचा विचार करावा लागेल.
बाबा, मग आपण प्रवेश कुठे घेणार?
तोच तर विचार करतोय बाळा, की नवीन शाळा, जी शाळा तुझं स्वप्न, तुझं भविष्य या ठिकाणी उज्ज्वल करेल, अशा शाळेचाच मी विचार करतोय. बघूया अशी कोणती शाळा आहे की जे तुझ्या स्वप्नांना या ठिकाणी आकार देईल. चल बघूया.
या पालकांसारखा प्रश्न कदाचित तुम्हालाही पडला असेल.
आपल्या मुलांसाठी कोणती शाळा निवडावी हा निर्णय घेणं सोपं नाही.
काळजी करू नका, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक खास शाळेची माहितीपूर्ण व्हिडिओ जाहिरात, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी,
जी तुमची शंका दूर करेल.
अशी शाळा जिथे शिक्षणाला आहे संस्काराची जोड. अशी शाळा जिथे मुलं घडतात ज्ञानाने, प्रेमाने, जिथे आहे उज्ज्वल भविष्याची खात्री.
तुला माहित आहे का, आपल्या शाळेत ना इयत्ता पहिलीपासून CBSE अभ्यासक्रम सुरू होणार आहे बर का. आता आपल्याला फार मजा येईल बर का.
आणि आपल्यासाठी लर्निंग व डिजिटल क्लासरूमची व्यवस्था केली आहे. अगदी बरोबर. आपलं भविष्य घडवण्यासाठी आपले शिक्षक फार मेहनत घेतात.
तुला माहिती आहे का, आपल्या शाळेचा परिपाठ खूपच आकर्षक व संगीतमय आहे.
हो ना, दररोज सकाळी सुरेल गीतांनी सुरुवात झाली की मन प्रसन्न होतं.
तर आपल्या शाळेचा परिसर खूप आवडतो. अगदी निसर्गरम्य, हिरवाईने नटलेला आणि शांत.
आणि खेळाचं मैदान तर किती मोठं आहे.
विज्ञान प्रयोगशाळा तर खूप सुसज्ज आहे. प्रत्येक प्रयोग स्वतः करून पाहता येतो. हो ना.
आपल्या शाळेत विविध स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन केले जाते, जसे की पाचवी आणि आठवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा, NMMS परीक्षा, गांधी विचार संस्कार परीक्षा, CPS Olympiad आणि भूगोल प्रज्ञाशोध परीक्षा.
आणि हो, आपल्या शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे या परीक्षांमध्ये बरेच विद्यार्थ्यांनी यश संपादित केले आहे.
त्याची इमारत किती भव्य आणि प्रशस्त आहे आणि वर्ग खोल्या हवेशीर आणि स्वच्छ आहे.
हो ना.
आपल्या सर्वांच्या सुरक्षतेसाठी आपला संपूर्ण शालेय परिसर CCTVच्या सानिध्यात आहे. हो ना, आणि आपल्यासाठी मविप्र संस्थेने अल्प दरात विद्यार्थी मेडिक्लेम पॉलिसी सुरू केली आहे.
आपल्या शाळेतील विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले जाते.
त्यामुळे नाटक, नृत्य, वक्तृत्व आदी कलांचा विकास होतो.
आपली शाळा किती मस्त आहे, खूप काही नवनवीन शिकायला मिळेल.
अगदी बरोबर आहे तुझं.
अशी शाळा म्हणजे मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे अभिनव बाल विकास मंच जनता विद्यालय, लोहोणेर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. म्हणूनच शाळेविषयी अधिक जाणून घेण्यासाठी हा जाहिरातीचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या पाल्याच्या शाळेची निवड योग्य करा, कारण तुमच्या मुलाचा भविष्याचा निर्णय हा फक्त एक क्लिक दूर आहे. म्हणूनच तुम्ही निवड करा शाळेची, आम्ही देतो गुणवत्तेची हमी.
जनतेची शाळा, लोहोनेरची शान, बातम्यात झळकली तिची यशगाथा महान. कार्यक्रम उपक्रम यशाचे दान, शब्दात मांडले वृत्तपत्रांनी प्रेमान. लोकमत दिव्य मराठी पुढारीचा प्रकाश, सकाळ मटा देत आहेत गौरवाचा प्रकाश. देशदूत गावकरी प्रभातचा मान, तरुण भारत नव भारत नेवा डोल नावाचं स्थान. मुख्यमंत्री अभियानात मिळालं पहिलं बक्षीस, शाळेच्या नावाने झाले प्रत्येक जण खुश. स्वच्छता, विज्ञान, खेळ, गायन, सर्व दत्तपुत्रातून उमटलं आमचं योगदान. लोकमत दिव्य मराठी पुढारीचा प्रकाश, सकाळ मटा देत आहेत गौरवाचा प्रकाश. देशदूत गावकरी प्रभातचा मान, तरुण भारत नव भारत नेवा डोल नावाचं स्थान.
शिक्षकांचे परिश्रम, विद्यार्थ्यांचा सन्मान, पालकांचं सहकार्य बनलं यशाचं दालन. वृत्तपत्रामधून गाजली ही कहाणी, गावाकडून पर्यंत पोहोचली शाळा जीवाय. लोकमत दिव्य मराठी पुनवारीचा प्रकाश, सकाळ मटा देत आहेत गौरवाचा प्रकाश. देशदूत गावकरी प्रभातचा मान, तरुण भारत नव भारतने वाढवलं नावाचं स्थान.